सेनापती, आपलीच फौज चालून आली आहे आपल्यावर. कोण कोण आहे फौजमध्ये? धनाजीराव, हनुमंतराव आणि स्वतः महाराज बी आहे ती. पांडवा, महाराजांनी यायला पाहिजे नव्हतं र. महाराज म्हणजे आपल्या स्वराज्याचे धनी मालक आहेत ते आमचे. त्यांच्या विरोधात हत्यार धरायचे म्हणजे महापाप आहे बरं का. अरे थोरले महाराज आणि संभाजी महाराज स्वर्गातून वरून बघत असताना आमच्याविषयी काय विचार करतील? म्हणजे सेनापती, तुम्हासनी ही लढाई नगू असाल तर तुम्ही शरण का जात नाही? मी जर शरणागती पत्करली तर सगळं काही ठीकठाक होईल असं अजिबात वाटत नाही मला. एकदा माणूस कोण्या माणसाकडून तुटला तर तो परत जोडला जात नाही महादेवा. राजाराम महाराजांनी आम्हाला स्वतः तोफेच्या तोंडी दिलं तर काही हरकत नाही. स्वतः त्यांनी आमची गर्दन मारली तरीही काही हरकत नाही. त्यांचं आम्हाला काहीच वाईट वाटणार नाही. पण पण त्या धनाजीच्या समोर आणि त्या दगाबाज अमृतरावांच्या समोर आम्ही कधीही झुकणार नाही, कधीच माघार घेणार नाही. मग आमचं वागणं राजाराम महाराजांना हरामखोरीचं वाटलं तरी चालेल.